पाऊस जर चाला ना तर लगेच वर गुंट्या लावून टाकायची.
हा. हा, नमस्कार. आपला लाडका फार्मर Abhi farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आदिवासी भागातील संपत चाललेली ही पद्धत म्हणजे रेड्याच्या साहाय्याने नांगरली जाणारी शेती. तर मित्रांनो, तुम्हाला ही बघू शकता, रेड्याच्या साहाय्याने नांगरू राहिले हे. आणि तुम्ही मागं बघू शकता, हा लाकडी नांगर आहे. ही लाकडी नांगर शेती ही आता हळूहळू संपत चाललेली. पण मित्रांनो, ही आदिवासी पद्धतीने पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते ही. आणि एकदम गावाकडं ह्याच नांगराने इकडं गावाकडे भरपूर प्रमाणात ह्या रेड्याच्या साहाय्याने नांगरलं जातं. आपले बाबांचं आपण रेड्याची साहाय्याने नांगरू राहिले. तर बाबा, इथं तुम्ही काय करणार आहे?
वराय लावणार आहे.
वरे लावायची.
हा, पाऊस जर चाला ना तर लगेच वर गुंट्या लावून टाकायची.
हा. हा, म्हणजे पाऊस आता पडायला सुरुवात झाल्यावर लगेच वरे लावणार तुम्ही.
हा हा, आणि तशी उन्हात लावली ना तर वाळून जाते.
हा, हा लाकडी नांगर बाबा तुम्ही केव्हापासून वापरतात
हा, हे 3 वर्षे झाली.
आणि याचा फायदा काय लाकडी नांगरचा?
लाकडी नांगराचा फायदा असा आहे का यांना म्हणजे शेती चांगली होती, हिला रया येते अशी मऊ होते, ढेकळं नाही निघत.
हा, म्हणजे मऊ होते बा आणि ढेकळं निघत नाही.
आता
आणि मग हा तुम्ही रेडेच का बरं वापरता, बैल वगैरे का नाही वापरत?
बैला काय वापरत्यात, पण मग आता हे रेडे बैलांपासून महाग जातात.
हा हा हा, बैलांपेक्षा महाग जातात का रेडे, तरी तुम्ही वापर.
हा,
आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने का बरं तुम्ही नांगरत नाही इकडं?
ट्रॅक्टरचं असं आहे, ट्रॅक्टरना नांगरला ना, चिखल केला ना तरी जमिनीला राया नाही रे.
हा, राया नाही येत.
आपण जसा घर चोपितोय ना अशी राठ होऊन जाते आणि यानं दिला राहून
हा, राठ होऊन जाते. हा, म्हणजे एकदम भुसभुशीत राहते याने.
भुसभुशीत राहते.
आणि ही तुम्ही म्हणजे दररोज वापरतात बुवा नांगराने.
हा, नांगर
मोठा ट्रॅक्टर, हा ट्रॅक्टर वापरतेस तू?
नाही वापरतो आम्ही, पण मग ते 50, 60, 70 माणूस असला तरच वापरतो.
हा हा, म्हणजे जास्त म्हणजे मोठाले वावर असले तर, छोटाले वावरामध्ये हेच वापरतात.
हा हा, म्हणजे हेच वापरतो. आता यात आहे ना 50-60 माणूस होता ना, यात मोठा ट्रॅक्टर टाकला.
हा, म्हणजे
कसं आहे का आवताला आवरत नाही त्या लोक आवायला.
हा हा हा, लावायला.
हा, आणि या घरगुती म्हणजे मग 4-10 लोकांचा या रेडी काम चालूच आहे.
हा, आणि म्हणजे जिथं ट्रॅक्टर जात नाही तिथं पण आपण या रेड्याचा यानं वापर करतो.
हा, या नाच या नाच या ना या ना वापर.
आणि तुमचं नाव काय?
नामदेव गोगा दिंडोरी.
नामदेव गोगा दिंदळे, राहणार
हा, इथे आपला शिरपुंज खुर्द खुर्दे.
शिरपुंजे खुर्द.
हा,
तर मित्रांनो, आपण बाबाशी भेटलो आणि
तसे आम्ही तिथे म्हणजे आमचा गाव तो आहे, पण हिचा या गावाचं नाव जानावाडी म्हणून.
जानेवाडी बा. हा,
हा, पर ते खुर्दामध्ये आम्ही.
आणि मित्रांनो, रेड्याच्या साहाय्याने शेती मित्रांनो बघू शकता, असा नांगर आहे. आणि ही कालंकाळ ही पद्धत संपत चाललेली, लोक ट्रॅक्टर वळत चालले कारण मेहनत कमी होती ट्रॅक्टरनी. याला बैलांना मेहनत थोडी जास्त आहे, त्यामुळं
आणि जास्त आहे त्यातून कसे 1000 रुपयांना तास, 1000-1200 रुपये तास लागत आहेत.
हा हा
या वावराचं जर 5 आणि 6 हजार रुपये होऊ लागलं तर आपण गरीब कुठून देणार त्या माणसाचे पैसे?
हा. तर मित्रांनो, इकडं पण जास्त पैशाची शेती नाही केली जात.
नाही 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 कंगाल नाही नाही.
पैसा मुबलक असल्यामुळं मित्रांनो ट्रॅक्टर हा वापरलाच जात नाही आणि माफी पैसा असतो इकडं.
हा, आम्ही माफी.
बघू शकता, हा रेड्याच्या साह्याने केलेली शेती आहे मित्रांनो. एकदम भुसभुशीत वावर आहे आणि अशी वरईसाठी यांनी केलेले.
हा.